नमस्कार मंडळी, रस्त्यानं चालला एकटाच गडी, आज काही घेत नाही चार ओळी, कारण आज सकाळी सकाळी मस्त एक चालता चालता अभंग आठवला. म्हणजे अभंग म्हणजे तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे ते, त्याला तर ऐकून घे सांगतो. उठ गड्या अरुणोदय झाला श्री सद्गुरूच्या ज्ञानाचा, सोडा काम विकार बिछाना, नाश करा अज्ञानाचा. म्हणजे उठ गड्या अरुणोदय झाला श्री सद्गुरूच्या ज्ञानाचा, म्हणजे अरुणोदय झाला, उठ गड्या आता. साध्या सरळ भाषेत तुकडोजी महाराज सांगत होते की त्यांना भजन लिहिलं म्हटलं आहे, लिहिलं आणि म्हटलं पण, तर उठ गड्या अरुणोदय झाला श्री सद्गुरूच्या ज्ञानाचा, म्हणजे सद्गुरूचं ज्ञान. आता आपल्याला तर एवढं माहीत नाही, पण सद्गुरूचं ज्ञान म्हणजे ज्ञान एकच असते, गुरु म्हणजे ज्ञान. तर म्हणजे सकाळी सकाळी उठा, अरुणोदयाच्या आधी कोणी व्यायाम करा, कोणी भजनाला जा, पूजनाला जा. आजकाल लोक भरपूर सकाळी सकाळी मस्त व्यायाम करतात. हा पा आमच्याकडे आताच गेला वावरात गाडी घेऊन. तर आजकाल जसं प्रत्येक जणाला काही ना काही आवड झाली आहे, कोणी मंदिरात जाते, कोणी भजनात जाते सकाळी सकाळी मस्त. तर अशी सुरुवात झाली पाहिजे दिवसाची खरं म्हणजे. आता आमच्या गावात तर मस्त सकाळी सकाळी मंदिरात ऐकू येतात टाळ मृदुंग मस्त. कोणी सकाळी सकाळी पिंडीला पाणी घेऊन जाते शंकरजीच्या, महादेवाच्या. मस्त वाटते असं बघून. पण मा मागं भलतंच काम लागलं, भलतं नाही म्हणतात, कोणी भक्ती करा कोणी सेवा करा. तर मग मी आता काय करत असतो, सकाळीच उठतो, आपलं फावडं घेतो, दताय घेतो, झाडू घेतो. तर आता मग साफसफाईच करत बसतो. आपल्याला काही अभंग येत नाहीत, आपल्याला काही ते जमत नाही, तर मग आपलं करा बरोबर. तर तुम्ही सकाळी उठत जा, मस्त व्यायाम करत जा, कारण व्यायाम म्हणजे शरीरासाठी आवश्यकच आहे ना भाऊ. कोणी सेवा करा, कोणी भक्ती करा, शेवटी शिल्लक काय काही नाही आहे. म्हणून म्हणतो की काही ना काही तर करावंच लागते. अंबानी असेल तरी त्याला करावं लागते, सामान्य माणूस असेल तरी त्याला करावंच लागते.
तर <clears throat> असं आहे मग ते. चला मग, आलो बा आता वावराच्या जवळ, शिप बदलतो. पण मग आहे चिल्लर चल्लर कामं, तर भेटू मग. चला, ओके, बाय, गुड डे.